वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजाधिराम रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय. हरी हरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमो नमः. की बाळ सूर्य उदया आला, तैसा वे तसे दादुला, ना तरी शेष फणावून निष्ठला, मनी निघाला चरावया.
श्री संतांची माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत. या चिमुकल्या गावामध्ये असा लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम. वाचक सूचक म्हणजे रती महारथी आले, सगळे गुणीजन मंडळी आलेली आहे. आमचे प्रेम स्नेही असणारे बाबू महाराज बरबडीकर, नारायण महाराज वाईकर असे वाचक सूचक एकापेक्षा एक छान आलेले आहेत बरं. आणि कथेचा प्रसंग असा आहे, कथेला लक्ष लावूया. शक्तिप्रसंगाच्या तिसऱ्या अध्यायाचा उर्वरित भाग आहे. आणि हे नाथाचंच रामायण आहे, गावबाचं नाही. चौथ्यापासून पुढे गावबा. तिसरा अध्याय म्हणजे कोणाचा? नाथाचा. म्हणून नाथराचं रामायण असं गोड आहे. आणि त्याच्यामध्ये असं विवेचन मांडलेलं आहे, जणू रामायण लिहिते वेळेस मारुत्र्याची उड्डाण आली ना, जणू एखादी नक्षत्राचा एक तारा तुटून पडावं किंवा एखादा मोठा शेष नावाचा असतो चढतो डोंगरामध्ये मणी ठेवून, जसा प्रकाश पडतोय त्यापैकी मारुत्र्याचा प्रकाश. कंठी धरिला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश. संत हे प्रकाशित असतात, प्रकाशन करायची गरज नाही, स्वतः प्रकाशित असतात. प्रकाश पडल्यानंतर बोला.
एवढान कपिनाथा आले पर्वताचे माथा, देखता कांत राक्षसिता धीर सुरतान धरवे.
नवलावा हे सखे हो, ज्यावेळेस मारुतीरा त्या पर्वताच्या दिशेनं आले ना, तेव्हा राक्षसाची अवस्था काय झाली नाथरा वर्णन करतात. मनाचं धैर्य हरपलेलं आहे. मनाच्या धैर्यबल हरपल्यानंतर बोला.
डोळा पडली झापडी, हाता म्हणाली वेंगडी, पडली मनाची मुरकुंडी, नावे भवंडी त्याशी.
डोळ्याची अवस्था, मनाची अवस्था, हातापायाची अवस्था. डोळे फिरल्या गेले, लागली चक्कर आल्या गेली, हात ढिल्ले पडल्या गेले, मन त्या ठिकाणी ढिलावल्या गेलं आणि त्या ठिकाणी धैर्यबल हरपल्यानंतर बोला.
सावध होना पाही, विचारो ना पुणेच देवी, मने मज झाले कावी, आठव नाही कार्याची.
लागलीच असणाऱ्या काळनेमीने विचार केलेला आहे. एका क्षणामध्ये असणारा सावधानतेवर आला आणि म्हणायला सुरू केला, मला काय झालंय काही मला कळत नाही, मी असा का बसलो असेल? क्षणोक्षण हाची करावा विचार. महाराज राक्षस होता पण विचार कर. माणूस असून माणसाला विचार नाही. माणूस असून होती संतांच्या भेटीन सांगू सुखाच्या गोष्टी, असा विचारच नाही. एकूण एकाला बघलं की नाराजीच. विचार केला आणि काय म्हणतो बोला.
सकळ जन्माचे निज सार मज जोडू आले साचार, आणि मी दुखित पामर स्वहित विचार नाटवे.
पुण्य फळले भवता दिवसा किंवा भाग्याचा उदय हे जोडी संत पाय. म्हणून त्या ठिकाणी बरेच दिवस होती मज आजी घडली सायास रे. तुका म्हणे होय तुमचे आणि पुण्य भेटी तया पायाशी रे. मोठं भाग्य म्हणावं लागेल. तुका म्हणे भाग्य या नावे मनाजीन संसारी जन्मिजे याची लागी. मोठं भाग्य आहे म्हणजे आपलं. आणि सगळ्या जन्माचं सार असणारं याच जन्मामध्ये पूर्ण प्राप्ती होण्याचा त्या ठिकाणी विचार आहे. आणि माझं भाग्य असणार त्या ठिकाणी उदयाला आलेलं आहे. एवढं जोडून सुद्धा मी असा का बसलो असेल? कोणाचा विचार? काळनेमीचा बोला.
म्या स्वामी कार्य साधावे वेत की मुक्त व्हावे कपिहास, ते विचारून निज कार्याते हे मूर्छा सदाच पडलो असे.
महाराज, दोनच गोष्टी आता. एक तर आपल्या मालकाचं काम केलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट
न तेथे आला.
मनोमय विचार केलेला आहे. काळनेमी महाराज रूपी असणारा त्या ठिकाणी सावध होऊन बसलेला आहे. बसल्यानंतर त्या ठिकाणी मारुतरायानं पाहिलं, मारुतरायानं पाहिलं आणि पाहिल्यानंतर बोला.
दुरून देखिला तापस, हर्षित कपीचे मानस, भरला सर्वांगी उल्हास, ऋषी नमनास तेथे आला.
नाथराय वर्णन करतात, असो नसो भाव, भाव असो किंवा नसो, समोरचा कसाही असो, तुळशीमाळ गळा, गोपीचंदन टिळा न हृदयी कळवळा वैष्णवाचा. का महाराज? म्हणून त्या ठिकाणी महात्मा पाहिला आणि पाहिल्यानंतर मारुती आनंद झाला.
हनुमान श्रीराम किंकर, रामरूप चराचर, देखे सर्वदा साचार, प्रेमा थोर श्रीरामे.
मारुत्री असणारे भगवान परमात्म्याचे सेवक आहेत आणि मारुत्र्याच्या डोळ्यामध्ये त्या ठिकाणी भगवंत बसलेले आहेत. देखिला डोळा बैसला मनी तोची वदनी उच्चारी, जेनी वनी अवघा देव, जिकडे पाहे तिकडे सर्वमय गोविंदू. ही अवस्था मारुत्र्यांची. मारुत्र्यांना झाडाझुडपात देव दिसते तर सामान्यामध्ये का दिसणार नाही बोला.
ज्यासी जैसी अंतर्वृत्ती ते जगाते तैसी देखती, तेही विषयाची उपपती शोक संपत्ती परिसावे.
नाथराय वर्णन करतात किंवा अंतरीचा स्वभाव धाये बाहेरी धरिताही पर्यावरेना.
महाराज, कोणाचा स्वभाव कसा असते ते एक पापपुण्य करुणी जन्मा येतो प्राणी. ज्यानं पाप योनीतून जन्माला आला ना, त्याला कधी तोंडाला वाचेला नीट बोलता येत नाही. लक्षात ठेवा, गावातलं गिऱ्हाईक ओळखायचं असेल तर लई तपासायचंच गोष्ट. ज्याला तोंडामध्ये कधीच नीट बोलता येईना, हा पाप योनीतून जन्म आला असं समजावं. ज्याने जीवनभर त्या ठिकाणी नम्र झाला होता, नम्रतेने सेवा करतो ना, गडी असो की बाई असो, चांगला जन्म मिळाला, वाचेनं चांगलं बोलता येते, चांगलं वागता येते आणि परमार्थ करून सुद्धा नीट बोलता येईना, तर त्याला समजायचं की हा पाप योनीतून गिऱ्हाईक जन्माला आलेला आहे ना. गावबा त्या ठिकाणी नाथराया वर्णन करतात की माझ्या मनामध्ये जसा विचार आहे ना, ज्यानं जशा रंगाचा चष्मा लावलेला आहे त्याप्रमाणे त्याला आकाश दिसतोय. दृष्टी वेदिली कवळेन चंद्राशी म्हणे पिवळे. चंद्र पिवळा नसतो, याचे डोळे तसे झालेले असतात म्हणून चंद्र पिवळा म्हणतो. त्याचपैकी बोला.
हे सजनाच्या मुखे लक्षण ब्रह्मस्वरूप आपण जग देखणे ब्रह्मपूर्ण कपटाची न तो नेने.
सखे हो, पुण्यवंत व्हावेन घेता सज्जनाची नावे. त्याच्या जीवनात कधी कपट येत नाही महाराज, कधी केलं बी नाही आणि करणार बी नाही. न भूतो न भविष्यती. व तिन्ही काळामध्ये त्या ठिकाणी कधी त्या ठिकाणी असा वागणार नाही. कसा वागल? जसा आहे तसाच. साचा आणि मवाळ, मिथिली आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, गोडच बोलणार. मुखी अमृताची वाणी, देहे देवाचे कारणी. याचं नाव सज्जन बोला.
हे जिनोनिया काम क्रोध दमन इंद्रियाचे द्वंद्व खनोनिया विषयाचा कंद परमानंद पावन.
ज्या साधूचे लक्षण नाथबाबानं वर्णन केलेलं आहे. कामच नाही तेथे क्रोध कैचा, तेथे कैचे भानन रे. काम बांधवडीन काळ घातला तोडरी. म्हणून त्या कशाचं त्या ठिकाणी काम नावाची वस्तूच नाही. पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिय, कर्मधर्म त्यांचा झाला नारायण. ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय देवच झालेत. कुठं विषय तो त्यांचा झाला नारायण. एक देव विषय आहे, याच्या पलीकड नाही. देव माझा, मी देवाचा आणि हीच माझी सत्यवाचा. त्या साधकाचे लक्षणं सांगितलेत बोला.
हा त्याशी दृश्य द्रष्टा दर्शन ध्येय ध्यातानी ध्यान ध्येय ध्यातानी ज्ञान अवघेची ध्वन भासत.
महाराज, द्रष्टा म्हणजे पाहणारा, द्रष्टा दर्श आणि दर्शन. मन हे राम झाले, मन हे राम झाले. मनाची वृत्ती त्या ठिकाणी साठविला रहे हृदय संपुटी बाहेर धाकुटी मूर्ती उभा. ज्यानं हृदयामध्ये परमात्म्याला थांबवलं ना, तर डोळ्यासमोर तेच दिसते, दुसरी वस्तू. एका जनार्दनी एकपणे उभा. ध्येय त्याचं एकच असते, ध्येय परमात्मा आहे, ते आपल्या ठिकाणी आणलेलं आहे. दृष्टी, ने ज्ञाता आणि ज्ञान हे तिन्ही अवस्था संपलेली असते. म्हणजे एकपणावर आल्यानंतर ज्ञान गिळोनी गावा गोविंदा गा. ज्या साधकाचं असं भजन आहे, त्यांची त्रिपुटी संपलेली असते बोला.
हे सजनाचे लक्षण लुब्ध जे का विशेषण सांगो त्याचे ही चिन्ह सावधान अवधारा.
सज्जनाचे लक्षणं सांगितलेत महाराज. विषयी लोकांचं थोडं वर्णन केले आहे, पुढे ऐकूत बोला.
हे द्रव्य लाभ देखे ज्यापाशी सदा ओळखे तयाशी, अणुमात्र नुलंघे वचनाशी, म्हणे सर्व शेषी मी दास तुझा.
म्हणून धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, ज्याला कशातच काही नसू नये त्याच्या पुढी पुढी धनवंता लागी सर्व मान्यता आहे. जवळचा सोयरा असला आणि दारिद्र्य असेल तर ते आपला जवळचा नसून लांबचा असला तरी मजा म्हणते. याचं नातं गोतं कुठलंच नसते. आणि देण्याने घेतलं, उठलं की त्याच्या दारामध्ये स्तुतीच करते. तुझ्या अन वाहिन गा देवराया. उठता बसता त्याची स्तुती का करते? त्याच्यासाठी करणार, त्याच्या पैशासाठी करते. बोला पुढे.
हे देखे धनवंत व्यवहारे सौजने त्याशी अत्यंत विरक्त देखोन एकसरे स्वय दातारे वैसवी.
नवल आहे महाराज, एखाद्याचं कार्य जमावं, लग्नाचं, एकाचं लग्न, लेकीचं लग्न असावं, त्याच्या दारात जाऊन त्या ठिकाणी मागणी करावं. 100 वेळेस बोलला तरी एकही शब्द बोलत देईनाही म्हणणं आणि देतोही म्हणणं, बोलतच नाही. बोला पुढे.
हे म्हणे भगवंताची कोण सत्ता, सीता ईश्वर दत्त भोगासाय, सांडून धरली तापसताय, अभाग्यता केवढी पा.
सखे हो, त्याला असं वाटतं की चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मी राहणार. हे जे फिरतात ना लोक सगळे अभागे आहेत, करंटे कपाळ. अरे अदृष्ट याचं खोटं आहे म्हणून दारोदार फिरतात. मी एक इंद्रा राजापेक्षाही श्रेष्ठ आहे. पैशाची महाराज, धनाचा अभिमान, ज्ञानाचा अभिमान, जातीचा अभिमान, कर्माचा अभिमान, अनेक प्रकारचे अभिमान का कोणाला येतात. हे धनाढ्याचं त्या ठिकाणी धनाचा करपणू लोभी जैसा, पैसा तर खर्चितच नाही. जणू असं वाटते की आपल्या एवढा जगात कोणी नाही, असं पण वाटते. बोला.
वित्तेसेना जो नर त्याचा ऐसा विचार, आता कामातुर जो नर संक्षेपकार सांगेन.
सखे हो, पैसेवाल्याचा विचार सांगितला आणि कामातुरा नाही लाजभय शंका. कामातुरा नाही लाजभय शंका, त्याला लाज नाही, भीती नाही, शंका नाही, काहीच नाही. रामायण लई नाही महाराज. ज्याला गावामध्ये नीट वागतं, घरात नीट वागते, त्यांना गावात निघायचं. आणि गावात ज्याची किंमत असेल तर बाहेर फिरायचं बी नाही. कळालं की? आपण जर मेलं तर सगळ्या गावाच्या डोळ्यात पाणी येऊन असतं, बरं मेलं रे म्हणायची येळ नको. तुका म्हणे एक मरणाची सरेन उत्तम ते उरे. महाराज त्याच्या गावात जाऊन तपासा म्हणजे कळतात किती पुण्यवान हात ते. आमच्या गावात येऊन तपासायचं, एकट्या माणसानं जायचं काय खरं आहे म्हणजे इथं बसलं सोडू देतो आपण. एका माणसानं म्हणलं तर गाव तर सगळं कधी एकाने तर म्हणित किंवा कोणाला तरी एकानं म्हणलं तरी पुरी आहे. म्हणून कसं जीवन जगायचं, नुसतं रामायण सांगण्यासाठी नाही. रामायण सांगायचं आणि रावणाचं कर्तव्य करायचं. काही महाराजाचे गाऱ्हाणं ऐकायला मिळतात. पहिले त्याच्या हातात कारभार दिल्यावर 100 द्यायचे आणि 500 दिले म्हणून लिवायचे. कुठं फेडतील म्हणालो हे.
बड्या बड्या गावामध्ये मला असा विचार येते, ऐकायला मिळते, काय पुण्यवान पवित्र पापी असतील हे वाटते. जीवन हे कसं जगावं याच्यासाठी हे रामायण शिकवते. बापू, कमी जास्त येऊ द्या, वागण्यासाठी आहे, पोथी सांगण्यासाठी आणि वाचण्यासाठी नाही, वागण्यासाठी आहे. अरे विचार जर घाण असेल तर काय कामाचा? तुका म्हणे ते भजन प्रमाण काय थोरपण, आणिक नये माझ्या मनान हो का पंडित शहाणा. इथं सांगतो आणि तिथं सांगतो नाही, रामायणच गोड आहे मुळापासून शेवटपर्यंत. एका एका अक्षरातून भरला असेल रमाकांत. भगवान परमात्मा एका एका अक्षरामध्ये गोड आहे, रमणीय रामायण आहे. आणि सांगायचं तात्पर्य असं आहे, ज्या कामातुराचा विचार नाथबाबानं वर्णन केला, पुढे ऐकूत बोला.
स्त्री काम ज्याचे चिती माय भयनी ते नोळखती, स्त्रीरूप झाली व्रती जग देखती स्त्रीरूप.
सखे हो, ज्याच्या डोळ्यामध्ये बाई बसली ना, त्याला जगातली कोणी असो काय वाटते? तेच वाटते, दुसरं काही वाटतच नाही. विषय त्याचा एकच झालेला आहे. कोण्या एखाद्या मायमाऊलीला जरी बघला तरी त्याच काम विचारानंच बघल, पण बहीण आणि माय म्हणून बघणार नाही. बोला पुढे.
बापा भावाशी सांगता गोष्टी, माय बहिणीचा विकल्प बोटी, विस्तराची कायशी गोष्टी, सकळ सृष्टी माझारी.
नाथरायानं असं गोड वर्णन केलेलं आहे महाराज. एखादा आजोबा असणार आपल्या लेकीला घेऊन जावावं, ते पाहणारा म्हणते म्हातारं कसं गुलगुल बोलाले, देणं नाही घेणं नाही. एखादा भाऊ असणार आपल्या त्या ठिकाणी बहिणीनं घेऊन जावावं, या कामातुरानं नजर टाकावी, काय पोराच्या मागं निघाली, सहज म्हणते, देणं नाही घेणं नाही. म्हणून अशा काय त्या ठिकाणी कामातुर लोकांचा विचार वर्णन केला. बोला.
ए हनुमान साधुरत्न ज्ञान, साधुरत्न अद्वैत बोले, तेणे राक्षसाचे कपट भेद साधुत्वे शुद्ध.
नथऱ्या वर्णन करतात, रत्न कोणालाच म्हणणार, पृथ्वीचं मोल एकीकडे, एक रत्न एकीकडे. रत्न कोणाला म्हणतात महाराज? कोणालाच नाही. हा, मारुतीराय म्हणजे सामान्य नाही महाराज. अंजनी ते तपासाठी महारुद्र आले. 11वा रुद्रांचा अवतार आहे, सामान्य नाही. आणि साधूमध्ये रत्न आहेत म्हणून गावोगाव मंदिर आहेत. का महाराज, मंदिर देवाचे की भक्ताचे? भक्ताचे की देवाचे मंदिर? अहो, भक्ताचे कमी हात, देवाचे लई हात. गावापरत एकच आहे, पण सर्वा घटी राम. मग या गावात किती माणसं हात, देवाचे मंदिर किती हात म्हणालो, सर्वा घटी राम, देहादेही एक. म्हणून मारुती रायापेक्षा हे देह देवाचं मंदिर. देहे पंढरी न आत्मा हा विठ्ठल. याला कसं वागायचं आपल्या हातात आहे. काय मातीत जायचं आहे, नीट वागायचं आहे, आपल्या हातामध्ये आहे. म्हणून हे पवित्र देह मंदिर आहे. म्हणून त्या ठिकाणी सांगितलंय, मारुत्र्या रत्न आहेत, मारुत्र्याच्या दृष्टीमध्ये सगळा देवच भरलेला आहे. बोला.
दिव्याश्रम मनोरम देखोनिया मोहितमय.
बोला.
नमन करिता प्लवंगम अति सप्रेम हरिरंग.
नवल आहे महाराज त्या ठिकाणी, तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात. म्हणून नमस्कार केला आणि पाहिले महाराज, अवस्था पाहिली, पाहिल्यानंतर बोला.
वेरू स्वकार्याती कुशळ आला देखोनी गोळा गुळ, घातले लोटांगण प्रबळ, चरण कमळ वंदना.
महाराज, स्वतःच्या कामामध्ये कोणी हुशार असतो, कळालं ना? अपेक्षा काय होती? राजा रावणानं सांगितलं होतं, घाली त्याने एकच कवा पाठ केलता की घाली संताचे आसन आणि पूजा करी काया वाचा मने, एका जनार्दनी इच्छिले ते पूर्वी. म्हणून साधूची सेवा करण्यासाठी एका जनार्दनी संतान पूर्ण करती मनोरथ. अगोदर त्या ठिकाणी तयारी केली. काय काय केली? आसन मांडलेलं आहे आणि सेवा करण्याच्या तयारीनं. बोला पुढे.
बसो घातले वरासन, आणिले चरण क्षालना जीवन.
बोला.
अर्ध पादादी संपादन, पूजा विधान.
नवल आहे महाराज, पायाचं क्षालन, साधूच्या पायाच्या चरण तीर्थामध्ये 3.5 कोटी तीर्थाचं पुण्य आहे. तीर्थे कुर्वंती तीर्थानी, तीर्थाला तीर्थपण आणण्याची ताकद साधूच्या चरणामध्ये आहे. म्हणून त्या ठिकाणी काळनेमीनं असणारं पाणी आणलेलं आहे, लगेच पायाची पूजा केलेली आहे, लगेच त्या ठिकाणी बसवलेलं आहे. बोला पुढे.
नम्र होऊनी अत्यंत चरण चुरावया धावत, आणली फळमुळे समस कपीशी अतिथे
नवल आहे, सखेवा लागलीच असणाऱ्या मारुत्र्याचे पाय दाबाय सुरू केला. पाय दाबी दाबीत काय नरडं दाबते की काय की लगेच त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे फळं आणलेले आहे, फुलं आणलेले आहेत. बोला पुढे.
स्वामी अंगीकारावे फळमुळ प्राशन करावे शीतळ जळ, मार्गी शिनले ते बौळ स्वेद कल्लोळ सर्वांगी.
काय नवल आहे महाराज, काळनेमी नावाचा साधू बोलायला लागलेला आहे, म्हणजे बऱ्याच लांबून आला असं वाटते. काय वाटते? बऱ्याच लांबून आला असं वाटते. एक तुम्हाला थकवा आला असावा, म्हणून त्या ठिकाणी गोड, त्या ठिकाणी थंड पाणी आहे, फळं पण आहेत. बोला.
दिसतोसी जैसा रामदूत, वानर तनु ग्रहित, कोण कार्या त्वरित तुम्ही येथे येणे केले?
नवल आहे महाराज, तुम्ही असणारे रामाचे सेवक दिसता, काय मग दुसऱ्या भूताचे हात काय? आणि वानराचं शरीर दिसते आणि कोण्या निमित्ताने येणं केलं? बोला.
आ म्हणाल तू काय जाणसी, मज भेटी आली बहुत ऋषीशी, त्याही सांगितले वार्तेशी, ऐक तुझ पाशी सांगेन.
कसं म्हणतात, बऱ्याचशा ऋषीच्या मला भेटी झालेल्या आहेत पाठीमागं, बऱ्याच वर्षानुवर्षे मी इथं तप करतो आहे, बऱ्याचशा महात्म्याच्या भेटी झाल्या आणि काही एका महात्म्यानं आपल्याला सांगितलं, काय सांगितलं बोला.
राम लक्ष्मण बंधू दोघे, पितर वचनेसी निघती वेगे, कर्मोनी आमाई स्वांगे, वना वेगे पयाले.
नवल आहे महाराज, काळनेमीने डायरेक्ट रामायण सुरू केलं. बापाच्या आज्ञेनं राम आणि लक्ष्मण असणारा वनाभिगमन केलं.
अहो, भगवंताचं वर्णन करते ना, कसं आहे का करणं पाहिजे. काय म्हणतो? बापाच्या आज्ञेनं असणारा वनाभिगमन राम आणि लक्ष्मणाने केलेलं आहे. बोला.
ज्याचा पुरुषार्थ अत्यंत भूत परिसत्ता तो कपिनाथ आवडी उठली बहुत अनुचरित परिसा.
काय नवल आहे महाराज, आपण कुचकी नाही करता फिसकलं की जसा एखादी बरस्पती असल्यावरी. सांगू दे ना बाबा, कसं तरी रस्त्याला फिरण्यापेक्षा बरं आहे की नाही? एकूण तिकडे झुलण्यापेक्षा. पण कुचकी नाही करायची सवय, जमलंच नाही म्हणायचं, काहीतरी म्हणायचं. मारुत्र्याला आनंद वाटला, काही का म्हणणं आनंद झालेला आहे मारुत्र्याच्या मनात. बोला.
सोयवरी भंगिले हर कोंदण रावणाचे काळे तोंड झाडिले भार्गवाचे बळबंड येस प्रचंड घेतले.
कालनेमी महाराज मारुत्र्याला कथा सांगायला लागलेला आहे. ज्यावेळेस असणारा राजा रावणाच्या त्या ठिकाणी जनकाच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी सभामंडपामध्ये धनुष्य तो त्या ठिकाणी घोळसून आलेलं होतं. भगवान परमात्म्यानं धनुष्य उचललं, काळतोंडा राजा रावण पालथा पडलेला होता आणि असणारा भगवान रामचंद्र प्रभूनं परशुरामावर विजय मिळवला, हे पण सांगितलं. बोला.
सीते समवेत दोघे जण वना निघाले आपण मारोनी राक्षस दारुण वाळी ही जाण मारिला.
सीते समेत असणारा भगवान परमात्मा असणारा तिथेपर्यंत आले. आल्यानंतर कबन उद्धार नाही, काहीच नाही, डायरेक्ट वालीला मारलं आणि मारल्यानंतर बोला.
राजे सुग्रीवादी दले वानर सैन्य अपैसे केले ते वानर तनुज देखिले म्हणून पुशिले उत्तर.
काय नवल आहे महाराज, म्हणून असणारा वानराला सख्यत्व भगवान परमात्म्याने केलं आणि त्या वानरापैकी एक तुम्ही वानरा असं मला वाटाले, शरीर वानरासारखं दिसालय म्हणून त्यापैकी तुम्ही एक असावं असं माझं मनोगत आहे. बोला.
स्वागतासे गा तुझ सनात करावे मज जरी दे कशी अधिकार होजे जीवीचे गुज तुझ सांग.
नवल आहे महाराज, एवढंच म्हणजे अनाथ सना सगळं काही आगतम स्वागतम सगळं काही झालेलं आहे. आणि माझ्या जीवीची आवडी, प्रत्येकाची आवड वेगवेगळी आहे. तुम्हाला एक आवडते, सगळ्याला सारखं आवडते, प्रत्येकाची आवड वेगळी आहे. माझी एक मनाचं गुज आहे, हिजगुज गुजेविण हित कोण सांगेल, माझं एक हितगुज आहे. बोला.
श्रीरामाची निज कथा तापस मुखे ऐकताय उल्हास झालाय कपिनाथाय जे कोण सादरता वानरी.
मारुत्र्यानं महाराजच्या तोंडून रामायण ऐकायला मिळाल्यानंतर आनंद. महाराज इथं बसण्यापेक्षा श्रोते मंडळी प्रभो तुम्ही महिषाच्या मूर्ती, आपलं काहीच नाही, समोरच्याला श्रेय सगळं काही आहे. महाराज इथं बसला म्हणजे फार मोठा नाही, असं ऐकणारी मंडळी सगळी सुज्ञ असते. म्हणून मारुत्र्यानं त्या ठिकाणी त्यानं कथा सांगलं, मारुत्र्याला आनंद वाटला. बोला.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम।
पंढरीनाथ भगवान की जय।
राजाधिराम रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय।
श्री संत मोतीराम
महाराज की जय।
पार्वती पते शिव हर हर महादेव। छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज
की जय।
की जय।